नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रायमुनी म्हणजेच घाणेरी वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. याची पाने हिरवी असतात. याचे शास्त्रीय नाव हे camara lantana आहे. याची पाने हिरवी असून फुले पिवळ्या, लाल अथवा केशरी रंगाची असतात. मित्रांनो, ही वनस्पती मूलतः विदेशी आहे, पण आपल्या जैविक अन्न साखळीमध्ये नसल्यामुळे याला कोणतेही प्राणी पक्षी खात नाही. त्यामुळे याची वाढ ही भरमसाठ प्रमाणात झालेली आहे. याला कोणतेही पक्षी प्राणी खात नसल्यामुळे खूप जास्त वाढले आहे. मित्रांनो, याचे उपयोग बऱ्याचशा आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. सर्दी अथवा खोकल्यामध्ये याचा काढा घेतला जातो. याची फुलेही दिसायला आकर्षक असल्यामुळे बऱ्याच लोक याचे छोटी रोपेही बाल्कनीमध्ये ठेवतात, कुंडीमध्ये. ही याची फुले असून त्याचा रंग हिरवा असतो सुरुवातीला, नंतर याची फळे पिकल्यानंतर त्याचा रंग हा निळसर होतो. मी तुम्हाला पुढे दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा, याचा निळा रंग होतो. ही पिकलेली फळे आहे याचा. याला लहान मुले खातात. मित्रांनो, तुम्हाला याची आणखी काही फायदे अथवा तोटे माहीत असल्यास कमेंटद्वारे मला कळवून सांगा. तसेच दिलेली माहिती आवडली असल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.